ओ ऐका, ओ ऐका, आता बारामतीवरून शुद्ध देशी गाईचं दूध घेऊन आलेलो आहे. आता 5 मिनिटात मसाले दूध भेटत आहे आपल्याला.
कुठं? भीमथडी फेस्टिवलमध्ये?
भीमथडी फेस्टिवल मध्ये भेटत आहे.
5 मिनिटात बनवून मिळणार?
फक्त 5 मिनिटात बनवून भेटणार.
अच्छा, आणि कुठला दादा आहे? बारामतीचं?
हा बारामतीचं दूध आहे. 40 लिटर दूध आणलेलं आहे, आता 5 मिनिटात बनवून दाखवतो. हे गेलं आमच्या गोट्यातलं दूध 10 लिटर. असं कुठेच नाही मिळणार. परत आणतो. चला, हे बघा, हे पण 10 लिटर आले. बाकीचं नंतर टाक. हा बघा दूध मसाला आम्ही स्वतः बनवलाय, आता टाकूया आपण याच्यात.
दादा, गरम आहे दूध आपलं?
हा गरम आहे दूध.
हे गरम कसं होतं हे?
याला खालून फ्लेम चालू आहे आणि रोटेट होत आहे सतत.
अच्छा, कंटिन्यू फिरतंय, घुसळतं जाते आणि गरम पण होतंय.
हा कंटिन्यू फिर. हा गरम पण होत.
अच्छा, आणि या कंटेनरची कॅपॅसिटी किती आहे?
ह्याची 50 लिटर कॅपॅसिटी आहे.
वन टाइम 50 लिटर बनणार.
हा 50 लिटर बनणार.
आणि हिवाळ्यात एक नंबर धंदा आहे भाई.
हा आता आपण साखर ऍड करायची राहिली फक्त.
हा,
हे पहा आपल्या माळेगाव साखर कारखान्याची साखर, ही गेली साखर दुधात. आता मिक्स कर. हो थांबा, ड्रायफ्रुट्स राहिले.
ड्रायफ्रूट राहिलं, ड्रायफ्रूट पण असतं आपलं त्यामध्ये.
हा ड्रायफ्रुट्स पण असतात याच्यात, फक्त बदाम, पेस्ता.
अच्छा, त्यामध्ये काय काय आहे आपलं? हां, अच्छा, मग दादा तू आता बोलला बारामतीचा आहे, माळेगावचा, मग तो फुल टाईम व्यवसाय हा?
हा हा फुल टाइम.
अच्छा, मग आता हा भीमथडी फेस्टिवलमध्ये स्टॉल नंबर किती आपला?
स्टॉल नंबर 87.
87.
हा
आणि भीमथडी फेस्टिवल संपल्यानंतर हे कुठे खाया प्यायला मिळेल? जर फेस्टिवल नंतर लोकांना जर पाहिजे असेल हे?
हे बारामतीमध्ये मिळेल. कृषी केविके आहे ना, केविकेच्या साईडला.
हां, अच्छा, केविके साईडला मिळून जाईल
हा 20 रुपये फक्त.
20 रुपयाला.
हे बघा ड्रायफ्रुट्स गेले.
हां दादा, मग व्यवसाय कसा वळलात? व्यवसायाकडे कशी वाटचाल झाली? व्यवसाय काय वळला कसा?
कसं आहे, आपल्याकडे गाई खूप आहेत घरी, त्यामुळे प्रोडक्ट कोणतं बनवायचं?
हा, पूरक व्यवसाय, बरोबर.
हा प्रोडक्शनसाठी व्यवसाय म्हणजे लस्सी बस्सी बनवतो, पण आपल्याकडे मसाले दूध जास्त करून बनत नाही, त्यामुळे मसाले दुधाचं बनवायला सुरुवात केली आम्ही.
हा, बरोबर. अच्छा, हा,
मसाले दूध.
मसाला दूध. ड्रायफ्रूट गेलेले आहेत. आता किती वेळ आपल्याला घुसळून द्यावं लागेल ते?
हा
कंटिन्यू जाळ चालू आहे खाली, किती वेळ आपल्याला मिक्स होऊन द्यावं लागतं ते?
हा मिक्स व्हायला एक अर्धा तासाच होतंय बघ.
अच्छा, झालं तर आपलं रेडी झालं, रेडी झालं.
थांबा साखर टाकू दे. हा रेडी झाले.
अरे वा, आता ट्राय करूया. आणि कसा ग्लास मिळतो आपल्याकडे?
20 रुपये फक्त.
दादा, हे मशीन भारी आहे तुझी पण, एक नंबर आहे सगळं.
हा
ह्याला तव्याची गरज नाही, भट्टीची गरज नाही. म्हणजे एक नंबर आहे. 20 रुपयाला. पाठीमागे दादा तुम्ही पाहू शकता बनवतोय. आणि 20 रुपीजला खीर खाल्ल्यासारखं वाटतं एकदम.
दादा, एक नंबर व्यवसाय आहे तुझा.
हां.
जर कोणाला प्यायचं आहे तर नक्कीच केव्हीकेला तो स्टॉल आहे, तिथे येईल.
भेट द्या.
तुझा नंबर सांग.
7385205795.
या नंबर संपर्क केला तर मिळून जाईल.
हां.
आणि नक्की ट्राय करा मसाला दूध माळेगावचं पुण्यामध्ये. धन्यवाद.